व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. raj thackeray सहकुटुंब बाली येथे सहलीला गेले होते आणि ते परत आलेले आहे. जेव्हा पहलगाममध्ये हल्ला झाला तेव्हा raj thackeray यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून दुःख व्यक्त केलं होतं. शिवाय भारताकडून अपेक्षा देखील केली होती की भारताने आता कठोर पावलं उचलायला हवी, कडक कारवाई करायला हवी. त्या दृष्टिकोनातून आपल्या देशाने कडक कारवाई केलेली आहे. जलस्थल आणि वायुसेना ह्या तिघांनी मिळून जो पराक्रम केलेला आहे, जे शौर्य दाखवलेलं आहे ते अतुलनीय आहे. जलस्थल वायुसेनेच्या या सर्व लष्करी अधिकाऱ्यांना, जवानांना, सैनिकांना महाप्रपंचतर्फे सल्यूट. गर्वाने छाती फुगलेली आहे मित्रांनो. घटना अत्यंत दुःखद घडली पहलगाममध्ये. आपल्या पंचवीस भारतीय पर्यटकांना धर्म विचारून डोक्यात गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत. त्यांनी तिथे उपस्थितांना आवाहन केलं होतं की मुस्लिमांनी वेगळं व्हावं, हिंदूंनी वेगळं व्हावं. आणि मग हिंदूंना धर्म विचारला, कलमा वाचायला लावला आणि मग मारलं. या घटनेवर व्यक्त होत असताना अनेकांनी आपला संताप व्यक्त केला. अनेकांनी केंद्र सरकारकडे, narendra modi यांच्याकडे मागणी केली होती की तुम्ही आता कठोर पावलं उचला. उचललेत ना, केलंय ना. पण या गोष्टीवर सुद्धा राज ठाकरेंसारखे नेते अत्यंत चुकीच्या पद्धतीने व्यक्त झालेले आहेत. आणि raj thackeray तर असे व्यक्त झालेले आहेत की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांचीच कोंडी झालेली आहे. याच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या सैनिकांना आता ठणानानानाना करत सोशल मीडियावर raj thackeray किती उत्तम बोलले हे सांगण्याची जणू यांना आता हुरहुरी भरलेली आहे. बाह्या सरसरून हे सगळे पुढे येत आहेत आणि म्हणत आहेत नाही नाही raj thackeray साहेब जे बोलले ते खूप उत्तम बोलले, आपण प्रश्न विचारायचेच नाहीत का? कशाला विचारायचे, कशासाठी विचारायचे? आणि अत्यंत बालिश असं विधान raj thackeray यांनी केलेलं आहे. काय बालिश विधान आहे यांचं की युद्ध हे उत्तर नसतं, युद्ध हा पर्याय नसतो. बघा हा काय म्हणतात अमित ठाकरे सुद्धा काय बोलले, युद्ध हा परि पर्याय नाही आहे, युद्ध हे उत्तर नाहीये. राजसाहेब जे बोलले ते अगदी करेक्ट बोललेले आहेत. आणि पहलगाममध्ये जे झालं त्यानंतर भारताने जी कारवाई केलेली आहे त्या कारवाईमुळे मला अजिबातच आनंद झालेला नाही असं त्यांचे सुपुत्र अमित ठाकरे बोलून गेले. खरं तर आनंद व्हावा ह्यासाठी ही कारवाई झालेलीच नाहीये, तर ते जे पंचवीस भारतीय hindu मारले गेले ना त्यांच्या त्या निर्घृण हत्येचा बदला घेतला गेलाय. आता raj thackeray यांचं म्हणणं असं आहे की निरपराधांवर आणि निष्पापांवर बॉम्ब फोडून तुम्ही काय साध्य केलं? कोणी सांगितलं तुम्हाला ते निरपराध आहेत आणि निष्पाप आहेत म्हणून? raj thackeray कधी बातम्या वाचतच नाहीत का? बातम्या बघतच नाहीत का?
सात मेच्या रात्री भारतीय लष्कराने, भारतीय वायुदलाने, सैनिकांनी जी बॉम्बार्डिंग केलेली आहे नऊ ठिकाणांवर, ती पाकव्याप्त काश्मीरमधली ठिकाणं आहेत सगळी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कराची, लाहोर आणि इस्लामाबाद पर्यंत आपण घुसलेलो, ड्रोनद्वारे हल्ले केलेले. आणि कुठे हल्ले केले? मस्जिदींवर केले. त्यांच्या ह्यांच्या मस्जिदी या नमाज पठणासाठी कमी आणि हत्यारं आणि अतिरेकी लपवण्यासाठी जास्त आहे. raj thackeray यांना माहित नाहीये का की raj thackeray यांना आता pakistan चा पुळका आलेला आहे? ज्याप्रमाणे राहुल गांधी यांचं कौतुक पाकिस्तानी नागरिक आणि pakistan सरकार करतं, केजरीवालांचं कौतुक होतं, उद्धव ठाकरेंचंही आता कौतुक चालू झालेलं आहे तिकडे. त्याचप्रमाणे आता काय raj thackeray यांना सुद्धा खुमखुमी आलेली आहे का की पाकिस्तान्यांनी आपलं ग- गौरव करावा, आपली स्तुती गावी म्हणून? कशासाठी? raj thackeray आणि त्यांचे समर्थक, म्हणजे राज ठाकरेंचे समर्थक राज ठाकरेंना काय म्हणून संबोधतात? hindu जननायक. आणि हे hindu जननायक काय करतात? काय करतात हे hindu जननायक? कुंभमेळ्यावर टीका करतात, गंगा स्नानावर टीका करतात, pakistan मध्ये घुसून लष्करी कारवाई केलेली आहे त्यावर यांची टीका चालू झालेली आहे. खरं तर narendra modi यांची वाढती लोकप्रियता यांच्या डोळ्यात खुपवायला लागलेली आहे आणि म्हणूनच आता raj thackeray हे सुद्धा संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची भाषा बोलायला लागले. राज ठाकरेंचं म्हणणं असं आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केलेला आहे त्यांना शोधा, त्यांना शोधून त्यांना मारा. कसं शोधायचं त्यांना? राजसाहेब, काही लॉजिक आहे का तुमच्या बोलण्याला? कसं शोधायचे हे अतिरेकी? कसे शोधायचे pakistan मध्ये जाऊन? आणि कोण शोधणार? मनसेचे सैनिक शोधणार आहे? शोधावेत. अमित ठाकरे यांनी त्यांच्या खंद्या कार्यकर्त्यांना पाठवावं pakistan मध्ये त्या अति- अतिरेकी शोधण्यासाठी. त्यांनी पत्ते, नाव सगळं लिहून आणावं, भारतीय लष्कराकडे देऊन टाकावं, नेमकं मोजून त्यांनाच मारतील मग. हे म्हणजे कसं लॉजिक आहे राज ठाकरेंचं, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे अतिरेक्यांना हुडकून हुडकून मारा, बाकीच्यांना अजिबात काही करू नका. बाकीचे सुद्धा यांना सपोर्टच करतायत ना. काश्मीरमध्ये pahalgam मध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये लोकल स्थानिकांचा सहभाग असल्याशिवाय, त्यांचा सपोर्ट असल्याशिवाय ही मुजोरी होऊ शकते का? अजिबातच नाही. आणि हे सिद्ध झालेलं आहे बरं का, हे सिद्ध झालेलं आहे, वर्तमानपत्रांमधून सुद्धा आलेलं आहे की स्थानिक रहिवाशांनी मदत केलेली आहे. पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीवर व्हिडिओ बनवायचा नाही आम्हाला, म्हणून आम्ही त्यावर जास्त बोलत नाही आहोत. आज raj thackeray यांनी जे लॉजिक मांडलंय की अतिरेकी शोधून शोधून मारा, हे म्हणजे कसं झालं माहितीये का, की घरामध्ये मच्छर खूप झालेत आपल्या, म्हणून आपण कासव छाप लावायचं नाही. तो जो मच्छर आपल्याला चावलेला आहे त्या मच्छराला शोधून काढायचं आणि फक्त त्याला एकट्यालाच मारायचं, बाकीच्या मच्छरांना सोडून द्यायचं. हे असलं लॉजिक आहे वाय झेड प्रकारचं. खोटं काय याच्यामध्ये? अमित ठाकरे सुद्धा तेच बोलतायत. ऍक्च्युली Raj Thackeray यांना युद्धनीतीबद्दल कितपत माहिती आहे किंवा कितपत कळतं असा प्रश्न एखाद्याच्या मनामध्ये जर आला तर श- तर आश्चर्य वाटण्याची काही अ, गरजच नाही, कारणच नाही. त्याचं कारण असं आहे, यांना साधी राजकीय रणनीती सुद्धा करता येत नाहीये तयार. स्वतःचं पोरगं यांना निवडून आणता येत नाही. माहीम मतदारसंघामधून अमित ठाकरे तुफान पडले ना विधानसभा निवडणुकीला. अहो, तुमचा मुलगा निवडून आणण्याची नीती आखता येत नाही आणि हे युद्धनीतीवर बोलायला लागले. आणि हे बोलून यांना सिद्ध काय करायचंय बघा, मी किती शहाणा. मग ते कुंभमेळ्यामध्ये जे hindu गेले होते पासष्ट कोटी, ते सगळे मूर्ख वेडगळ आणि हेच भक्त शहाणे. का तर आम्ही ठाकरे आहोत आणि आम्ही ठाकरे आहोत तर आम्ही कधीही बोलू शकतो, तुम्हाला ते ऐकून घ्यावंच लागेल का? कशासाठी? तुम्हीच म्हणता ना प्रश्न विचारले पाहिजेत म्हणून. चला आम्ही प्रश्न विचारतो, अमित ठाकरे यांच्या निवडून येण्यासाठीची तुम्ही काय योजना आखली होती, काय नीती आखली होती? आज तुम्ही युद्धनीतीवर बोलत आहात ना, काय नीती आखली होती? आणि हे जेव्हा म्हणतात की युद्ध हे उत्तर नाही, युद्ध हा पर्याय नाही, मग पर्याय काय? कानाखाली वाजवणे? ज्याप्रमाणे मनसैनिक अरेरावी करत इतरांच्या कानाखाली मारतात, र- घरामध्ये घुसून मारतात एखाद्याला, ते चालतं का? ती प्रेमाची भाषा आहे का? साधी गोष्ट आहे, एखाद्या संस्थेमध्ये एखाद्या फर्ममध्ये तुम्ही जर काम करतोय तर हे जाणार, त्या माणसालाही मारणार आणि त्या फर्मचं सुद्धा नुकसान करणार. कशामुळे? फक्त त्यालाच मारा ना, फर्मचं कशाला नुकसान करता, संस्थेचं कशाला नुकसान करता? हे लॉजिकच तुमचं बसत नाहीये तुमच्या ह्याच्यातच. त्याच्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते काय अधिका म्हणजे पदाधिकारी सुद्धा गोंधळून गेलेले की आता प्रतिक्रिया द्यायची तर नेमकी काय प्रतिक्रिया द्यावी या गोष्टीवर. सारवा सारव तरी किती करायची? मुंबई महानगरपालिका हातातून गेली म्हणून समजा, आता बिलकुल गेली, शंभर टक्के गेली. ज्या पद्धतीने narendra modi यांनी pakistan ला गाफील ठेवलं, त्याच पद्धतीने त्यांनी भारतातल्या या सुडो सेक्युलरांना सुद्धा गाफील ठेवलं. त्यांना वाटलं modi अकरा दिवस झाले काहीच करत नाहीयेत, काहीच करत नाहीयेत. अहो, pahalgamचा हल्ला झाला ना, त्याच्या नेक्स्ट तासाला सुरुवात झालेली होती. का? त्याचं कारण आहे, एका hindu महिलेला गोळ्या घात एका hindu महिलेच्या पतीला गोळ्या घातल्या, ती रडत होती, ती म्हणत होती मला पण गोळ्या घाला. साले हे हरामखोर तिला बोलले होते, अतिरेकी पाकडे साले, जा जाके modi को जाके बता. तिने सांगितलं ना, मग मग काय झालं? आता रडतंय pakistan, रडावंच लागणार आहे.
हे म्हणतात, raj thackeray म्हणतात की तिकडे pahalgamमध्ये हल्ला झाला तेव्हा हे दुबई, अ, स-, दुबईचा दौरा अर्धवट सोडून आले. व योग्यच केलं ना. आज सिद्ध झालेलं आहे की narendra modi यांनी जे दौरे केलेले आहेत जगभरामध्ये, तर त्या जगभरामध्ये आज कोणीही pakistanची मदत करायला पुढे येत नाहीये आणि भारताला सुद्धा कोणी डोळे वटारून बघत नाहीये किंवा कोणीही आलतू फालतूचा सल्ला देत नाहीये भारताला की युद्ध थांबवा किंवा तुम्ही माघार घ्या म्हणून. स-, आपल्याच कडचे नेते हवालदिल झालेले आहेत. यांना आता असं वाटायला लागलेलं आहे की या कारवाईनंतर सुद्धा narendra modi यांचा उदो उदो होणार आहे, होणारच आहे. खूप वर्षांनंतर असा कणखर पंतप्रधान लाभलेला आहे आपल्याला, ज्यांनी कारवाई केली. भारतीय जनस्थल वायुसेनेचा आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे. नतमस्तक आहोत आम्ही त्यांच्या समोर, त्यांच्या शौर्यासमोर, त्यांच्या पराक्रमासमोर. आता लक्षात आलं, राजकीय इच्छाशक्ती जर असेल तर आपलं लष्कर काय काय करू शकतं. हे आधी सुद्धा घडू शकलं असतं, मात्र काँग्रेस सरकारनं हे केलं नाही. narendra modi यांनी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं, तुम्हाला खुल्ली सूट आहे, काय करायचं ते करा, वेळ तुम्ही निवडा, जागा तुम्ही निवडा, पद्धत काय असेल यांना ठोकण्याची ती पण तुम्ही निवडा. आणि माट operation sindoor हा त्यातलाच एक प्रकार. operation sindoor संपलाय असं अनेक जणांना वाटत असेल मित्रांनो, पण operation sindoor संपलेलं नाही. ऑपरेशन सिंदूरवरचा एक सुंदर असा व्हिडिओ लवकरच आम्ही परत सादर करणार आहोत, तो व्हिडिओ सुद्धा अवश्य बघून घ्या. मात्र तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये raj thackeray जे बोललेले आहेत, अमित ठाकरे जे बोललेले आहेत ते कितपत योग्य आहे, कितपत योग्य आहे हे बोलून raj thackeray यांनी स्व-, स्वतःच स्वतःचा सन्मान घालवलेला आहे. अनेक जण सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत की उरला सुरला यांच्याबद्दलचा जो आदर मनामध्ये होता तो सुद्धा आता कमी झालेला आणि होणारच. तुम्ही hindu म्हणून हिंदूंच्याच गोष्टींवर टीका करणार असाल तर का म्हणून हिंदूंनी तुम्हाला ऍक्सेप्ट करावं? इथून पुढे तर अशी पंचायत होण्याची शक्यता आहे की आमदार खासदार तर सोडा, नगरसेवक पण सोडा, जिल्हा परिषदेचे सदस्य सुद्धा यांचे निवडून येणं शक-, अशक्य झालेलं आहे. आता यांचे पदाधिकारी नाराज व्हायला लागले. तिकडे raj thackerayंनी सकाळी विधान केलं, सॉरी raj thackeray सकाळी विधान कधीच करत नाहीत, ते दुपारी करतात. आणि संध्याकाळी इकडे प्रकाश महाजनांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर एक पोस्ट टाकली, फोटो टाकून अस्वस्थ वाटायला लागले, राजकारणातून निवृत्त व्हावं वाटतंय. कशाचं लक्षण आहे विचार करा. प्रकाश महाजन यांनी स्पष्टपणे सांगितलंय की raj thackeray यांनी मांडलेली जी भूमिका आहे ती पटण्यासारखी नाही, पण आम्ही कार्यकर्ते, आम्ही बोलू शकत नाही.
प्रकाश महाजनांसारखीच अवस्था त्या पक्षामध्ये अनेकांची झालेली आहे. मात्र ठाकरेंना या गोष्टीशी काही देणं घेणं नसतं. ठाकरे करतील तो कायदा, अमित ठाकरे पण करतील तो कायदा, का तर हे ठाकरे आहेत. विधानसभा निवडणुकीच्या एक दोन महिना अगोदरच यांच्याच एका पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला यांनी आपल्याच त्या शिवतीर्थ नावाच्या बंगल्यावर बोलवून त्याच्या डोक्यामध्ये कोंडी घातली होती, त्याला मारहाण केलेली होती. अशी पण चर्चा आहे राजकारणामुळे. दोनशे रुपयाचा टोल यांना देता आला नाही म्हणून यांच्या कार्यकर्त्यांनी टोल नाका फोडला आणि हे युद्धनीतीच्या गप्पा करतात. कमाल आहे की नाही? हास्यास्पद प्रकार आहे हा सगळा. हे सगळं कशासाठी सुरू आहे तर उद्धव ठाकरे यांच्या जवळ जाण्यासाठी. जा उद्धव ठाकरे यांच्या जवळ नक्की जा, दोन्ही ठाकरे एकत्र या, भाऊ भाऊ म्हणून तुम्ही एकत्र आलात तर त्यामध्ये कोणाला वाईट वाटण्यासारखं काहीच नाहीये. पण राजकीय दृष्टिकोनातून जर विचार करत असाल तर raj thackeray शून्य, उद्धव ठाकरे शून्य, शून्य अधिक शून्य शून्य हे राजकीय फलित असणार या ठाकरेंचं. आणि यांनी ही गोष्ट स्वतःहून स्वतःवर ओढवून घेतलेली आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी shivsena raj thackeray यांच्या हातात दिली नाही ते बरं केलं असं अनेक जण सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा व्यक्त होत व्हायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी आतुर झालेला आहे. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. तुम तुम्हाला वाटेल, तुमची जेवढी इच्छा असेल तेवढं सन्मान शुल्क, सन्मान निधी आम्हाला गुगल पे, what phone पे करा, व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट शेअर करा, आम्ही त्याची रीतसर पावती करून तुम्हाला तुमचा सदस्य क्रमांक देऊन टाकू. आणि आता ज्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत त्यांचा लाभ घ्यायला मग तुम्ही मोकळे असाल तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवारामध्ये सामील व्हा, शक्य तितकी मदत करा. हेच वेळोवेळी सांगणं, हीच ती वेळ, हाच तो क्षण मित्रांनो की आपण hindu म्हणून सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि हिंदूंसाठी काम करणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात परिवार वाढेल यासाठी आम्हाला सहकार्य करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करून मेंबरशिप चॅनलची अवश्य घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.